आमच्याकडे काही मद्यपी येऊन आमच्या मेडिकल ऑफिसरांना धमकी दिली आहे, तसेच आरोग्य सेवकाला मारहाण केली आहे. त्याची तक्रार करण्यासाठी आज आम्ही पोलीस स्टेशन भोकर येथे आलो आहे. आता आम्ही तक्रार दिलेली आहे, पोलीस पुढची कारवाई करतील.
मी ड्युटीवर होते सर, पेपर काढायला ते नंतर ती बाहेरनं पळत आला आणि माझ्या कानाखाली एक दिली.
कोण आला होता?
पेशंट
पेशंटचा नातेवाईक पेशंट आला होता.
नातेवाईक. कुठली घटना आहे ही?
भोशीची.
भोशीची. कधीची घटना आहे?
रात्री दहा वाजून वीस मिनिटाला.
दहा वाजून वीस मिनिटांना.
हं.
तुमची अगोदर काही बाचाबाची वगैरे झाली?
नाही, काही नाही.
काही नाही. काय म्हणत होता तो?
ती शिवी घालत होता आधी मी वैद्यकीय अधिकाऱ्यांना.
हां.
तर मी बाहेर होतो, ती मागून तिकून आलं आणि मलाच हे केली, माझ्याच कानाखाली आणली.
ठीक.
आरोग्य सेविका टी एस रक्षका.
अच्छा.
मी इंजेक्शन भरत होते, ते पेशंट बाहेरून आला, पेदाडा माणूस ते, आणि मावशी त्यांच्या टेबलपाशी होत्या आणि मॅडम कॅबिनमध्ये होत्या. मॅडमच्या पण अंगावर धावून गेला तो आणि मी इंजेक्शन भरत होते. पेशंट त्यांची आई होती ते ते जे पेशंट होते की नाही, त्याचे नातेवाईक होता मुलगा तो.
काय केलं नेमकं त्यांनी मग?
म्हणजे मॅडमला शिव्या देऊ लागलं आणि ह्यांना चापट मारली.
हां. मावशीला चापट मारली.
हां, आणि मी ओ पी डीमध्ये होते, म्हणजे इंजेक्शन भरत.
म्हणजे तुमच्यासमोर झाली ही घटना?
ते चापट मारलेली माझी ते म्हणजे मी तिकडं होते, त्यांना मारलं.
पी एस सी ओ सीमध्ये अशा घटना वारंवार होत आहेत, तर आम्हाला शासनाला एक विनंती आहे की महिला कर्मचारी कामावर असताना मद्यपी येऊन त्यांना त्रास देत आहेत, तर आम्हाला एक शासनाकडून अपेक्षा आहे की त्यांनी आमचं संरक्षण करावे, काही दिवस का होईना पोलीस प्रोटेक्शन द्यावे आणि अशा मद्यपीवर कडक कारवाई करण्यात यावी.